बैलगाडी क्षेत्राच्या इतिहासामध्ये प्रथमतः प्रथम क्रमांकासाठी 1 BHK flat दिला जाणार आहे आणि त्याची अंदाजे किंमत 15 ते 20 लाख रुपये असणार आहे. द्वितीय क्रमांकासाठी 6,06,265 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 3,06,265 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 2,06,265 रुपये, पाचव्या क्रमांकासाठी 1,06,265 रुपये, सहाव्या क्रमांकासाठी 62,065 रुपये आणि सातव्या क्रमांकासाठी सुद्धा 62,065 रुपये असणार आहे. दिनांक 17 फेब्रुवारी 2024, मौजे कासेगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. एक नंबर केला तर फ्लॅट मिळणार आहे. गाड्या वळल्या. राजराव गाडी सगळ्या परदेशी. इकडे तास क्रमांक 2 वरती गाडी मैदानात निघाली. सुनील तुपे आणि रविवार शेठ यांचा मथुर 51 51 मैदानात आला आणि त्यांच्यासोबत देवीदास महाराज जगताप यांचा साई मैदानात आला. साई आणि मथुरची गाडी. एक मुंबईमध्ये मथुर नाव गाजवतोय आणि इकडे नगरमध्ये जगताप बंधूंचं नाव मथुर 51 51 गाजवतोय. चला चला, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला आणि लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्यायचंय. पाच गाड्या पळतायत. हट्टी आणि टोपीची लढत आहे. पहिला गाड्या ड्रायव्हरचा सेट पडले. दोन गाड्या अतिशय सुंदर लढत झाली. काटाकीर लढत म्हणावी लागेल.
दिसतंय दिसतंय, लाईव्ह मध्ये दिसतंय, काळजी करू नका, निकाल योग्य दिला जाईल. निकाल अगदी.
जगताप शेठ, माझा नंबर घ्या, यांच्याकडून तुम्हाला पाठवतो. पंच निकाल देऊ सेमी एकचा, सेमी फायनल एकचा निकाल, निकाल निकाल. सेमी फायनल एकचा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी चंद्रगिरी प्रसन्न बादल ग्रुप मांजरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक कसा अभिनंदन आहे.
चला, सेमी फायनल सेकंड
वळवा सेमी 2 वळवा.
सेकंड राऊंडला सुरुवात होत आहे. सेमी फायनल नंबर 2 ला सुरुवात करतोय.
काही नाही, काही नाही, घाबरू नका, टेन्शन घेऊ नका. स्क्रीनवर बघा, आरडाओरडा करू नका. स्क्रीनवर तुम्हीच बघा आणि तुम्हीच निकाल घोषित करा. ए दादा आरडू नको. पंचांचा निर्णय अंतिम राहील. सकाळपासून तुमचंच ऐकलंय आम्ही, थोडस आमचं पण ऐका. ते बैल आली बाजूला सारखा. थांबा थांबा,
आड्यालून आणि पडेलून दाखवा, दोन्ही बाजूने दाखवा.
शांततेत घ्या, आरडू नका. प्रमुख मान्यवरांचं आगमन स्टेजकडे होतोय. स्टेजवर थांबलेल्या आता आता खरं खरं तुम्हाला खाली उतरावं लागेल. प्रमुख पाहुणे आले, चला खाली चला सगळेजण चला. मामा मामा वायर सोडा, चला. ए चला दादा सर खाली चला, सगळेजण खाली चला. आता कोणीच थांबू नका वर, प्रमुख अतिथी थांबतील, तुम्ही सगळेजण खाली चला. प्रमुख मान्यवरांचं आगमन स्टेजवर होतंय.
बघा
सन्माननीय अरुण भाऊ मुंडे यांचं आगमन होतंय, त्यांच्यासोबत इतर सर्व मान्य अतिथींचं आगमन या ठिकाणी होतंय.
पाडेल सुंदर अशी गाडी खाली पळा गेली. चेंडू ग्रुप मंगळापूरकरांचा हरण्या खाली गेला आणि त्यांच्यासोबत सुरेश सिंग राठोड यांचा कोहिनूर आहे.
सन्मान्य मनोज भाऊ मगर आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलंही मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व मार्गदर्शक या ठिकाणी उपस्थित झालेत.
सामना आहे, या गाड्या पळत पळातील, या गाड्या सामना आहे. पंचाचा निर्णय अंतिम राहील.
काय पंचांचा निर्णय काय आलाय?
सारखा गाड्या पळत पळायला जाणार.
सारखे आहेत का? दोन्ही गाड्या सारखे आहेत.
हा सारख्या.
चला दोन्ही गाड्या सारखे आहेत, बाजूला सारखा.
पंचांचा निर्णय अंतिम आहे.
गाडी मालक, गाडी मालक, इकडे इकडे लक्ष द्या एक मिनिट.
दोन्ही गाड्या सारख्या, दोन्ही गाड्या सारख्या दिल्या, दोन्ही.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच जो निर्णय देतील तो मान्य करावा लागेल तुम्हाला. गाडी मालक, दोन्ही सारखेच आहेत. पंचांनी दिलेला निर्णय असा आहे की दोन्ही सारखेच आहेत. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष आमचे मार्गदर्शक सन्माननीय तुषार भाऊ वैद्य साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय साहेबांचं मनपूर्वक स्वागत. नगरसेवक अजय भाऊंना विनंती आहे, कृपया आपण स्टेजवर यायचे. सन्माननीय शेवगाव नगर परिषदेचे नगरसेवक अजय भाऊ भारसकर, कृपया आपण स्टेजवर यायचे. सन्माननीय बाळासाहेबजी कोळगे आपणही या ठिकाणी उपस्थित आहात, आपलंही मनपूर्वक स्वागत. सन्माननीय श्री नितीनराव फुंदे साहेब, आपलंही या ठिकाणी आजच्या या खासदार केसरी चषकाच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. निकाल झालाय, दोन्ही बैलगाडा समसमान आहेत, निकाल झालेला आहे.
हे बा 2 मिनिटं 2 मिनिटं.
बाजूला सरका.
4 आणि 5 नंबरच्या गाडीवाल्यांनी लक्ष द्यायचंय. सेमी 1 चा निकाल सामना देण्यात आलेला आहे. दोन्ही गाड्या परत पळवल्या जातील.
Yes yes okay.
आणि प्रेक्षकांना प्रेक्षकांना सगळे हात जोडून विनंती आहे, पलीकडल्या कॅमेऱ्याने अडचण येते, लोक काय मुळे थांबत येत.
चला बाजूला सरका, पुढच्या फेरीला सुरुवात करा. आता सेमी फायनल नंबर
हे बा आवाज आरडा करू नका.
जी काही फेरी असेल त्या फेरीला सुरुवात करतोय.
पंचांचा निर्णय अंतिम झालेला आहे. 4 आणि 5 नंबरच्या पट्टीवर धावलेल्या गाड्या दोन्ही गाड्या परत पळवल्या जातील.
चला चला बाजूला सरका.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. जे आता सांगितलं तेच शेवटपर्यंत होणार, याच्यात बदल होणार नाही काही.
पंचांचा निर्णय हा अंतिम राहील. झालाय निर्णय, झालाय आता.
पंचांनी जो निर्णय सांगितला तोच अंतिम राहणार आहे.
पंच आणि आयोजकांचा निर्णय झालाय दोन्ही गाड्यांना.
आई त्या पट्टीत गाड्या पळवल्या जातील. लवकर जाऊ द्या. गट सोडा राजभाऊ, गट सोडा दुसरा, सेमी सोडा दुसरा.
गाडी मालक, गाडी मालक, गाडी मालक, कॅमेरे दोन्ही चालू आहेत. पंचांनी प्रेक्षकांमुळे त्याला काही अडचण आली तर आम्ही काही करू शकत नाही.
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील, याच्यात काही बदल होणार नाही.
पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील. तुम्हाला परत पळायचं सांगितलंय, तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही आम्हाला येऊन सांगा. सगळी
सगळी पब्लिक बाजूला काढा.
आम्ही माणसं बाजूला काढू, तिथले कॅमेऱ्याच्या समोरचे माणसं बाजूला काढू, पण परत तुम्हाला पळावं लागेल दोन्ही
दोन्ही गाड्या समानतेने बांधले, गाड्या परत पळवल्या.
दोन्ही गाड्या परत पळायला जाणार आहे, त्याच्यामुळे पंचांनी दिलेला निर्णय अंतिम राहील, याच्यात काही बदल होणार नाही.
गाड्यावाल्यांना. चला गर्दी कमी करा, प्रवीण भाऊ पुढचा घ्या, गर्दी कमी करा, चला.
चला चला खाली चला. चला दादा, दादा पंचांनी आणि आयोजकांनी निर्णय घेतलाय, कृपया आपण पुढे जायचंय. चला
हे पहा, हे पहा. I I I अरे हे पहा, या गाडीवाला जर पंचांचा निर्णय मान्य नसेल तर ही गाडी बाहेर जाऊन द्या.
वाणी भाऊ आरडू द्या त्यांना, आरडू द्या.
या तुम्हाला जर मान्य नसेल तर गाडी बाहेर जाऊ. पंचांचा निर्णय मान्य ज्यांना नसेल त्यांनी गाडी बाहेर जाऊन द्या.
आतापर्यंत असे गाडी मालक आपण बाद केलेत. सेमी फायनलला सुद्धा बाद करण्याचा अधिकार आयोजकांना आहे.
यांना
चला तो
हॅलो,
दोन्हीही बैलगाड्या समसमान आहेत.
दोन्ही गाड्या पुढे घेऊन जा.
तुम्हाला एक दिसतंय आणि पंचांना दुसरं दिसतंय का? डोळे सगळ्यांना आहेत ना?
दोन्ही गाड्या खाली लावून या.
चला चला पुढे सारखा.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, आणि लढत केलेली. गाड्यावरती लक्ष द्यायचं. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. अतिशय सुंदर गाडी पळते हरण्या आणि कोहिनूरची गाडी.
अरे
आणि हरण्याचं आणि कोहिनूरचं निर्विवाद वर्चस्व.
अशी लढत पाहिजे वन साइड.
आताचा निकाल घ्या
निकाल लगेच जाहीर करा सर. आत्ताचा
पंच.
पंच निकाल निकाल द्या.
सेमीफायनल 2 चा निकाल, निकाल निकाल. सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी अमोल शेठ ढगे, चेंडू ग्रुप मंगळापूर आणि कबीर सिंग राठोड या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळली. अमोल शेठ ढगे मंगळापूरकरांचा भारत केसरी किताबाचा मानकरी हरण्या आणि त्यांच्यासोबत पळाला सुरेश सिंग राठोड यांचा कोहिनूर.
चला स्टेजवरच्या समोर उभे राहिलेले, स्टेजवर समोर उभे राहिलेल्यांना विनंती आहे, खाली उतरायचंय. उतरा बरं खाली भाऊ, मागचे मागचे. चला स्टेजवर प्रमुख पाहुण्यांना दिसत नाही मागचं काही.
डीजे.
वळवा सेमी फायनल 3 वळवा, सेमी फायनल 3 वळवा राजूभाऊ,
भारतीय जनता पार्टीचे शेवगावचे नवनियुक्त तालुका अध्यक्ष, आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य तुषार भाऊ वैद्य साहेबांचा सन्मान आयोजकांच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. ते सन्मान्य युवा नेतृत्व अमोल भाऊ सागडे आणि अण्णा भाऊंना विनंती करतोय, आपण आपल्या शुभ हस्ते आदरणीय तुषार भाऊंचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे.
राजूभाऊ गाड्या वळवा, 3 वळवा
अहमदनगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार आणि आपणा सर्वांचं लाडकं नेतृत्व, लोकसभेमध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणारे उत्कृष्ट संसदपटू खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली शेवगाव शहरामध्ये आणि या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच खासदार केसरी चषक भव्य बैलगाडा शर्यत या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि याच निमित्तानं नवनियुक्त तालुका अध्यक्ष सन्मान्य तुषारभाऊ वैद्य साहेबांचा सन्मान यथोचितपणे आज या चषकाच्या निमित्तानं संपन्न होतोय आणि त्यांच्या निवडीचा सार्थ अभिमान आम्हा शेवगावकरांना आहे. भावी कालावधीत नक्कीच भारतीय जनता पार्टी साता समुद्र पार पोहोचवण्याचं कार्य शेवगाव तालुक्याच्या माध्यमातून ते करतील. यानंतर शेवगाव नगर परिषदेचे दमदार आणि कामगार नगरसेवक सन्माननीय अजय भाऊ भारसकर यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी अमोल भाऊंना विनंती करतोय, आपण सन्माननीय श्री अजय भाऊ भारसकर यांचा सन्मान करायचा आहे. समवेत भारतीय जनता पार्टीचे प्रदेश चिटणीस सन्माननीय अरुण भाऊ मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अजय भाऊ भारसकर यांचाही सन्मान आज खासदार केसरी चषकाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होत आहे. धन्यवाद. यानंतर सन्माननीय बाळासाहेब.